नमस्कार मंडळी, आपले पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या UGH न्यूजवर. आज आपण महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाची आणि चर्चेत असलेली योजना म्हणजे नमो शेतकरी योजना याबद्दल मोठी अपडेट घेऊन आलो आहोत. हो मंडळी, शेतकऱ्यांना ज्याची वाट बघायची होती तो त्या मूळ तारखेची घोषणा सरकारने केली आहे. नमो शेतकरी योजना ही महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांच्या खात्यावर दर दोन महिन्यांनी थेट आर्थिक मदत जमा केली जाते. केंद्र सरकारच्या पी एम किसान सन्मान निधी योजनेसोबतच ही राज्य सरकारची योजना जोडली गेली आहे. म्हणजे शेतकऱ्यांना दोन्ही सरकारकडून दुहेरी मदत मिळणार आहे. या योजनेत शेतकऱ्यांना दर दोन महिन्यांनी ठराविक रक्कम थेट खात्यावर जमा केली जाते. आतापर्यंत लाखो शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा झाला आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे पैसे मिळवण्यासाठी कुठेही चकरा मार माराव्या लागत नाही. मंडळी, शेतकरी बांधवांनो, सर्वात जास्त प्रश्न पडलेला होता की पु पुढचा हप्ता क पुढचा हप्ता कधी मिळणार? सरकारने अखेर अधिकृत तारीख जाहीर केली आहे. सरकारने सांगितले आहे की पाच सप्टेंबर रोजी हप्ता जमा होणार आहे. म्हणजे त्या दिवशी थेट आपल्या बँक खात्यावर पैसे जमा होतील. या तारखेनंतर कुणाला पैसे न मिळाल्यास बँक डिटेल्स आणि आधार सीडिंग एकदा तपासून घ्या. बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की माझ्या खात्यात पैसे आलेत का? यासाठी सरकारने अधिकृत पोर्टल उपलब्ध करून दिलं आहे. तिथे जाऊन तुम्हाला फक्त तुमचा आधार क्रमांक किंवा बँक अकाउंट नंबर टाकायचा आहे. लगेच तुमच्या स्क्रीनवर पैसे जमा झालेत का आणि कोणत्या तारखेला झालेत ते दिसून येईल. याशिवाय सी एस सी सेंटर किंवा ग्रामपंचायत ऑफिसमधून तपासणी करता येते. या योजनेचा फायदा मुक फक्त जमिनीचे मालक असलेल्या शेतकऱ्यांना होतो. बागायतदार शेतकरी, शेतमजूर तसेच ज्यांच्या नावावर जमीन नाही त्यांना योजनेचा फायदा मिळत नाही. नाव नोंदणी केलेल्या व आधार लिंकिंग केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होतात. तर मंडळी, ही होती माहिती नमो शेतकरी योजनेच्या मूळ तारखेची घोषणाबद्दल. जर तुम्ही पात्र असाल तर आणि अजूनही नोंदणी केली नसेल तर लवकरात लवकर ग्रामपंचायत किंवा सी एस सी सेंटरला भेट द्या, कारण सरकारचा उद्देश हाच आहे की प्रत्येक शेतकऱ्याच्या खिशात थेट मदत पोहोचली पाहिजे. तर मित्रांनो, ही माहिती उपयोगी वाटली असेल तर लाईक करा, आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत ही बातमी पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि हो, अशा शेतकरी विषयक अपडेटसाठी आपल्या UGH NEWS चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.